जय श्रीकृष्ण. श्रीमद् भागवत दशमस्कंद, विषय श्रीकृष्णाचा मथुरेत प्रवेश. श्री शुकाचार्य म्हणतात, अक्रूर अशी स्तुती करत असतानाच एखाद्या नटाने एखादी भूमिका संपल्यावर पुन्हा मूळ रूपात यावे त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णाने त्याला पाण्यामध्ये आपल्या दिव्य रूपाचे दर्शन घडवले आणि पुन्हा ते आवरून घेतले. भगवंताचे ते दिव्यरूप अंतर्धान पावलेले पाहून तो पाण्याबाहेर आला आणि लगबगीने सर्व आवश्यक नित्यकर्मे पार पाडून चकित अवस्थेत रथाकडे परतला. श्रीकृष्णाने त्याला विचारले, काका, आपण पृथ्वी, आकाश किंवा पाण्यामध्ये एखादी अद्भुत वस्तू पाहिली काय? कारण आपल्याकडे पाहिल्यावर असेच वाटते. अक्रूर म्हणाला, प्रभो, पृथ्वी, आकाश किंवा पाण्यामध्ये जितके म्हणून अद्भुत पदार्थ पाहिले ते सर्व विश्वस्वरूप आपल्यामध्येच आहेत. जर मी आपल्यालाच पाहत आहे तर अशी कोणती अद्भुत वस्तू असणार की जी मी पाहिली नाही? भगवान, जेवढ्या अद्भुत वस्तू आहेत त्या पृथ्वीवर असोत, पाण्यात असोत किंवा आकाशात असोत, त्या सगळ्या ज्यांच्यामध्ये आहेत त्या आपल्यालाच मी पाहिल्यावर त्यांच्या खेरी मी अद्भुत वस्तू कोणती पाहणार? गांधिनीपुत्र अक्रूराने असे म्हणून रथ हाकलला. त्याने श्रीकृष्ण बलरामांना दिवस मावळतेवेळी मथुरापुरीत आणले. परीक्षिता, वाटेत ठिकठिकाणी लागणाऱ्या गावातील लोक भेटण्यासाठी येत आणि वसुदेवपुत्रांना पाहून ते इतके आनंदमग्न होऊन जात की आपली दृष्टी बाजूलाच करू शकत नसत. नंद इत्यादी गोप अगोदरच तेथे जाऊन पोहोचले होते. मथुरेच्या बाहेर उपवनात त्यांची वाट पाहत होते. त्या सर्वांच्या जवळ जाऊन विनम्रपणे उभे असलेल्या अक्रूराचा हात आपल्या हाती घेऊन जगदीश्वर भगवान श्रीकृष्णांनी हसत हसत म्हटले, काका, आपण अगोदरच रथासह पुढे जाऊन मथुरेत प्रवेश करा आणि आपल्या घरी जा. आम्ही येथे थांबून नंतर नगर पाहू. अक्रूर म्हणाला, प्रभो, मी आपणा दोघाखेरीज मी मथुरेत जाऊ शकत नाही. स्वामी, मी आपला भक्त आहे. हे भक्तवत्सल प्रभो, आपण मला एकट्याला सोडू नका. भगवान, या आणि आपण माझ्याबरोबर चला. हे परमहितैषी भगवंत, आपण स्वतः बलराम, गोपाल तसेच नंद इत्यादी आप्तासह माझ्या घरी येऊन माझे घर सनात करा. आम्हा गृहस्थांची घरे आपल्या चरणधुळीने पावन करा. नंतर आम्ही आपले चरण धुवू. त्या आपल्या चरणोदकाने अग्नी, देवता, पितर असे सर्वजण तृप्त होतील. प्रभो, आपले पाद्यपूजन करूनच बली महान पुण्यश्लोक ठरला. इतकेच नव्हे तर अनन्य भक्तांना मिळणारे अतुलनीय ऐश्वर आणि मोक्ष त्याला प्राप्त झाले. आपले चरण धुतलेले पाणी हेच पवित्र गंगोदक होय. त्याने तिन्ही लोक पवित्र केले. त्याच्या स्पर्शाने सगराच्या पुत्रांना सद्गती प्राप्त झाली आणि तेच जल शंकरांनी आपल्या मस्तकावर धारण केले. हे यदुश्रेष्ठा, हे देवाधिदेवा, हे जगताचे स्वामी, आपल्या गुणाचे लीलाचे श्रवण आणि कीर्तन मंगलकारक आहेत. उत्तम पुरुष आपल्या गुणाचे कीर्तन करीत असतात.
हे नारायणा, मी आपणास नमस्कार करीत आहे. श्री भगवान म्हणाले, काका, मी माझ्या दादाबरोबर आपल्या घरी येईन, पण अगोदर या यादवांच्या शत्रूला मारून माझ्या नातेवाईकांना मी सुखी करेन. श्री शुक म्हणतात, भगवंतांनी असे म्हटल्यावर थोडासा खिन्न झालेला अक्रूर नगरात परत गेला. त्याने कंसाला त्याचे काम झाल्याचे निवेदन केले. तो आपल्या घरी गेला. नंतर तिसऱ्या प्रहरी बलराम आणि गोपालांसह भगवान श्रीकृष्णांनी मथुरा पाहण्यासाठी त्या नगरात प्रवेश केला. भगवंतांनी पाहिले की नगराच्या तटांना स्फटिकाची उंच उंच गोपुरे असून घरांना सुद्धा स्फटिकाची दारे लावली आहेत. त्यांना सोन्याचे मोठे मोठे दरवाजे आणि सोन्याचीच तोरणे लावली आहेत. नगरात तांब्या पितळेची धान्याची कोठारे, पागा इत्यादी आहेत. चोहोबाजूच्या खंदकामुळे कोठूनही त्या नगरात प्रवेश करणे कठीण आहे. जागोजागी असलेल्या फळबागांनी आणि रमणीय फुलबागांनी ती नगरी शोभिवंत दिसत आहे. सुवर्णाने सजविलेले चौक, धनिकाचे महाल, त्यांच्या सभोवतालचे बगीचे, कारागिराचे बाजार आणि लोकांची निवासस्थाने नगराची शोभा वाढवीत आहे. वैडूर्य, हिरे, स्फटिक, नील, पोवळी, मोती, पाचू इत्यादींनी मढवलेले सज्जे, चबुतरे, झरोके आणि फरशा झगमगत आहे. त्यांच्यावर बसलेले मोर, कबूतर इत्यादी पक्षी निरनिराळ्या बोलीभाषेत बोलत आहेत. सडका, बाजार, गल्ल्या आणि चौकामध्ये सुगंधी पुष्कळ पाणी शिंपडलेले आहेत. ठिकठिकाणी फुले, जवाचे अंकुर, लाह्या आणि तांदूळ पसरलेले आहेत. घराच्या दरवाजापाशी दही आणि चंदन चर्चित असे पाण्याने भरलेले कलश ठेवले आहेत. तसेच ते दरवाजे फुले, दीपमाळा, पाने, घडासह केळी आणि सुपारीची झाडे, झेंडे आणि रेशमी पताकांनी उत्तम रीतीने सजवलेले आहेत. हे राजा, वसुदेवनंदन श्रीकृष्ण आणि बलराम यांनी मित्रासह राजमार्गाने मथुरा नगरीत प्रवेश केला. त्यावेळी नगरातील स्त्रिया अतिशय उत्सुकतेने त्यांना पाहण्यासाठी लगबगीने गच्चीवर उभ्या राहिल्या. त्या गडबडीमध्ये काहींनी आपली वस्त्रे आणि दागिने उलटसुलट परिधान केली. काहींनी चुकून कुंडले, बांगड्या एक इत्यादी दोन दोन घालण्याच्या ऐवजी एक एकच घातले. काही जणींनी एका कानामध्ये तानवडे घातले तर कोणी एकाच पायाला पैंजण बांधले, कुणी एकाच डोळ्यात काजळ घातले आणि काही स्त्रिया भोजन करता करता हातातील घास तसाच टाकून निघाल्या. सर्वांची मने आनंदाने भरून आली होती. काही जणी अंगाला तेल लावित होत्या, त्या स्नान न करताच निघाल्या. ज्या झोपी गेल्या होत्या त्या गडबडीत उठून तशाच निघाल्या. ज्या माता मुलांना दूध पाजत होत्या त्यांना त्या खाली ठेवून तशाच निघाल्या. कमलनयन भगवान श्रीकृष्ण मदमस्त गजराजासारखे डौलाने चालत होते. लक्ष्मीला सुद्धा आनंदित करणाऱ्या आपल्या रूपाने नगरातील नारीच्या डोळ्यांना त्यांनी तृप्त केले. आपल्या विलासपूर्ण प्रगल्भ हास्ययुक्त नजरेने त्यांची मने आकर्षित करून घेतले. मथुरेतील स्त्रियांचे मन वारंवार श्रीकृष्णाच्या अद्भुत लीला ऐकून त्यांना पाहण्यासाठी व्याकुळ झाले होते.
आज त्यांनी त्यांना पाहिले आणि श्रीकृष्णाने सुद्धा आपल्या मंदस्मित हास्ययुक्त दृष्टीचा अमृतवर्षाव करून त्यांचा सन्मान केला. परीक्षिता, त्या स्त्रिया आपल्या डोळ्यांच्याद्वारे भगवंतांना आपल्या हृदयात घेऊन गेल्या आणि त्या आनंदमय स्वरूपाला त्यांनी आलिंगन दिले. त्यांचे शरीर पुलकित झाले आणि पुष्कळ दिवसांची त्यांची विरहव्याधी शांत झाली. महालाच्या गच्च्यावर चढून मथुरेतील स्त्रिया बलराम आणि श्रीकृष्णावर पुष्पवर्षाव करू लागल्या. त्यावेळी त्या स्त्रियांची मुखकमले प्रेमाने प्रफुल्लित झाली होती. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्याने ठिकठिकाणी दही, अक्षदा, पाण्याने भरलेले घट, फुलांचे हार, चंदन आणि भेटवस्तूंनी रामकृष्णांची आनंदमय होऊन पूजा केली. रामकृष्णांना पाहून नगरवासी म्हणू लागले, गोपीने असे काय तप केले आहे की जेणेकरून मनुष्य मात्राला परमानंद देणाऱ्या या दोघांना त्या नेहमीच पाहत आहेत. त्यावेळी कपडे रंगवण्याचे काम करणारा एक धोबी येत असलेला श्रीकृष्णांनी पाहिला. त्याच्याकडे त्यांनी धुतलेले अतिशय उत्तम कपडे मागितले. बंधो, आमच्या अंगाला व्यवस्थित बसतील असे कपडे ते घालण्यास पात्र असणाऱ्या आम्हाला ते दे. तू आम्हाला वस्त्रे दिलीस तर तुझे परमकल्याण होईल, यात बिलकुल शंकाच नाही. सर्व दृष्टीने परिपूर्ण असूनही भगवंतांनी वस्त्राची मागणी केली होती. परंतु राजा कंसाचा तो अतिशय उर्मट सेवक रागावून तुच्छतेने म्हणाला, हे उद्दामानो, दऱ्या खोऱ्यात आणि जंगलात राहणारे तुम्ही नेहमी असेच कपडे घालता काय? मग आजच तुम्हाला राजाचे कपडे कशाला पाहिजे? तर मूर्खांनो, लवकर इथून तुम्ही निघून जा. जगण्याची इच्छा असेल तर पुन्हा अशा तऱ्हेने मागू नका. तुमच्यासारख्या उन्मत्तांना राजाचे शिपाई कैद करतात, त्यांना मारहाण करतात, त्यांच्याजवळ जे काही असेल ते हिसकावून घेतात. जेव्हा तो धोबी असा बडबड करू लागला तेव्हा श्रीकृष्णाने हातानेच त्याचे मस्तक उडवले. हे पाहून धोब्याच्या हाताखाली काम करणारे सर्वजण कपड्याची गाठोडी तेथेच टाकून इकडे तिकडे पळून गेले. ती वस्त्रे श्रीकृष्णाने घेतली. मग श्रीकृष्ण आणि बलरामाने आपल्या मनाजोगती वस्त्रे परिधान केली आणि उरलेल्यापैकी पुष्कळशी वस्त्रे गोपाळांना दिली आणि उरलेले कपडे जमिनीवरच टाकून दिले. ते थोडेसे पुढे गेले तेव्हा त्यांना एक शिंपी भेटला. भगवंताचे अनुपम सौंदर्य पाहून तो अत्यंत प्रसन्न झाला. त्या रंगीबेरंगी सुंदर वस्त्रातून त्याने त्यांना शोभणारे तयार वेश करून दिले. अनेक प्रकारच्या वेशांनी एक सावळा तर दुसरा गोरा असे दोघेजण आणखीनच शोभून दिसू लागले. उत्सवाच्या वेळी उत्तम सजवलेली शुभ्र आणि सावळ्या रंगाची हत्तीची पिल्ले शोभावीत तसे. भगवान श्रीकृष्ण त्या शिंप्यावर प्रसन्न झाले. त्यांनी त्याला यालोकी भरपूर संपत्ती, शक्ती, ऐश्वर्य, आपले स्मरण आणि अतिंद्रिय शक्ती दिल्या. तसेच मृत्यूनंतर आपले सारुप्यही दिले. नंतर ते दोघे सुदामा माळ्याच्या घरी गेले.
दोघा भावांना पाहताच, भावंडांना पाहताच त्याने उठून जमिनीवर टोके टेकवून त्यांना प्रणाम केला. नंतर त्यांना आसनावर बसून त्यांनी त्याचे पाय धुतले आणि गोपालासह त्यांची अर्घ्य, फुलांचे हार, पाने, चंदन इत्यादी सामग्रींनी विधीपूर्वक पूजा केली. आणि तो म्हणाला, हे प्रभो, आपण दोघांच्या आगमनाने आमचा जन्म सफल झाला, कुळ पवित्र झाले, तसेच आज पितरदेव आणि ऋषी आमच्यावर संतुष्ट झाले असे मी मानतो. आपण दोघेजण संपूर्ण जगताचे परमकारण आहात. आपण या संसाराचा अभ्युदय आणि मोक्ष यासाठीच या पृथ्वीवर आपल्या शक्तीसह अवतीर्ण झाला आहात. आपण जरी भजन करणाऱ्यांनाच भजता तरीसुद्धा आपल्या दृष्टीत विषमता नाही, कारण आपण सर्व जगताचे सुहृदय आणि आत्मा आहात. आपण चराचरामध्ये समरूपाने राहतात. मी आपला दास आहे. आपण दोघांनी मला आज्ञा करावी की मी आपली काय सेवा करू. भगवान, आपण जीवाला आज्ञा देऊन एखाद्या कार्यासाठी त्याची नियुक्ती करता, हा आपला त्याच्यावर मोठा अनुग्रहच आहे. हे राजेंद्रा, भगवंताचे मनोगत जाणून सुदाम्याने मोठ्या प्रेमाने अतिशय सुंदर सुंदर सुगंधित पुष्पांनी गुंफलेले हार त्यांच्या गळ्यात घातले. गोपाल आणि बलरामासह भगवान श्रीकृष्ण जेव्हा त्या सुंदर सुंदर हाराने अलंकृत झाले तेव्हा त्या वरदायक प्रभूंनी प्रसन्न होऊन विनम्र आणि शरण आलेल्या सुदाम्याला वर दिला. सुदाम्यानेही त्यांच्याकडे हाच वर मागितला की सर्व स्वरूप अशा त्यांच्या ठाई आपली दृढ भक्ती असावी, त्यांच्या भक्ताशी मैत्री असावी आणि सर्व प्राण्याबद्दल अत्यंत दया असावी. हे वर त्याला देऊन शिवाय वंशपरंपरागत वाढत जाणारी लक्ष्मी, शौर्य, आयुष्य, कीर्ती आणि सौंदर्य हेही दिले. नंतर श्रीकृष्ण बलरामासह पुढे गेले. गोपाल कृष्ण भगवान की जय.